तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पुन्हा एकदा आलून चिंबोरा पकडायला. तर आपल्याकडं 15 पग आहे, 15 पगां चिंबोऱ्यांचं काम 25 करताय. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडले व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवे असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता डायरेक्ट आपण हा फग टाकून घेऊ. फग टाकताना भरपूर वेळा दाखवलाय, आज दाखवणार नाही, डायरेक्ट आपण फग उठवताना भेटू. फक्त चिंबोरी काढ बस. हा आली आली काहीच पहिली झाली बोनी मीडियम साईज आहे, बरे नाही रे गौऱ्या, येतील ना गौऱ्या चिंबोऱ्या?
बोली झाली. येते येते ना, आज बघू.
काम काढस.
काम करू पक्का, आज फुल काम करू आज भाई.
काम करू, काम करू, काम.
तर मित्रांनो इथं जाम पाणी झालंय, त्याच्यामुळं त्यांचं पग आपल्या 4-5 तिकडं आहेत, टाकून तर घेतलेला आपण. हे बघा पाणी बघा किती झालंय. गौऱ्या बुरणार नाही ना पण?
नाही नाही,
बुरले बिरले तर येतील घ्या आपली युट्यूब फॅमिली वाचवायला.
येते येते.
बघा मित्रांनो भरपूर पाणी झालं इकडं, आपलं 5-6 आहेत, असंच इकडे तिकडे टाकलं. बघू आता दुसरे बघायला काय येते का. गौऱ्या डांग्याला पाहिजे. उठो उठो, आली आली गेली गौऱ्या. दुसरा बघ फुकाट गेला आपला. तिसरे बघायला बघू काय येते का नाही. गौऱ्या तिसरे बघायला येईल का?
येईन 100.
तर लोकेशन बघा कसली बाय ना का इथं, मध्यमची किंवा कुर्ली येईन. आली आली, अरे आली, अरे वा वा वा, एक शिंगरवाली, अरे जाईल जाईल. घे बघा कशी चिंबोर आहे, एक नंबर गौऱ्या. बघा काम 25 झालाय.
आज सुरुवात आहे, अजून राज लोटतील भाई. थांब बाहेर.
बायकेत
दोन्ही बायकात बघ ना भाई.
भाई
नवरं कुठं ठेवलं नाही, नवरं ठेवलं
कशाला मग
काय माहित कुठे गेलं.
कुठं?
हर्षदाला मगून आली का बाई?
100%.
आरच्याचा पाय घेऊन आहेत रे ते.
आज
भरलेली आहे, भरलेली.
कुर्ली भरलेली आहे बघा. चालू आहे ना डांग्या तू बघ. आला बघ कुर्ली, कुर्ली चल, कुर्लीचा काम तमाम आहे.
आल्या कुर्ली बघ.
हर्षद दाखव बाई कुर्ली.
बघ ना भाई,
आज काम करायचं आहे काम.
वाघीला मित्रांनो बघा भरलेली कुर्ली आली, भरलेलीच आहे ना बाई.
भरलेली आहे, भरलेली.
150 रुपये, 150 रुपया.
काम.
150 रुपये भाई.
हर्षद किती रुपये?
500 रुपये.
500 रुपये.
माझ्या पदार्थ बोलते मी येड्या.
घे घे बघा बघ कशी भरलेली आहे कुर्ली.
आग भाई.
मला
ए मनीष
आज काय बोलतात, काम 25 आहे.
काम 25 है भाई आज.
बघा गाईस किती मेहनत आहे, कुठं कुठं जायला लागतंय.
तुम्ही बोलता भाव करा. बघा
आली आली.
साईज जरा छोटी आहे, नंतर मोठी पाणी होईल तशी मोठी चिंबोरी येईल.
काम 25 भाई.
कुर्ली बघा भरलेली आली, कशी आहे? एक नंबर ना हर्षद भाई.
एक नंबर भाई, नंबर
नंबर
घे घे कुर्ली घे, कुर्ली घे, नंबर 1.
1.
500 रुपये, 500 रुपये.
500 रुपये डायरेक्ट 500.
हे बघा
आणखी एक आली, आणखी एक आली.
इथं 1000 रुपये.
सर, चिंबारे पाडल्या,
पडलाय, बेकार पडलाय भाई.
नाही त्याला
पलटी आल्या का नाही? भेटल्या का गेल्या?
पलटी आल्या.
पलटी झाल्या. ते बोलता हात नको घालू, बोलता चावल बोलत.
मग भेटल्या का गेल्या?
भेटल्या दोन्ही चापून दिले,
नाही, उडी मारली, चापल्या त्यांनी चिंबोऱ्या.
चापून करल्या.
आली मोठी. आला आला बाबा बाबा काय डांग्या लाल लाल जोरपा जोरपा
जोरपा आहे जोरपा.
जंगट कसं आहे बघा
कुर्ली बघ कशी आहे.
डांग्या बघा, डांग्या 40 वर्षाची, कुर्ली 20 वर्षाची.
डांग्या बा शोभतोय का यानं लपड करायला शोभतोय.
गेली कुठं? चला मित्रांनो डांग्या कुर्ली आली आली. अरे गेट गेली.
मग
आपण गायचं ना म्हणून आता पकडत नाही.
<laughs> नाही नाही काका बोलता
हे आणले ते सगळ्या गावड्यात नसतील बाई.
म्हणे बघा कुर्ली.
कुर्ली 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 काहीच बघा कशी आहे.
डांग्याला पाहिजे. हा आली आली. अरे आली घे, काहीतरी आहे. कुर्ली कुर्ली भरलेली.
एक एक नांगा एक नांगा
एक शिंगरा. आरशात किती शिंगरा?
टाक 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 टाक
एक शिंगरा कुठे गेला मग? बांधणं गेली वाटत.
टाक.
लय बेकार जंगल आहे. कुठले झाड आहे शपथ पडलो. जंगल में मंगल गाईज एवढं. डांग्या कुर्ली आली आली कुर्ली. डिंगीची की भरलेली कुर्ली भरलेली कुर्ली. मला वाटली गेली. चल चल रंबा चल आतमध्ये.
चार भेंडी काम 25 नाही म्हणजे.
लपडा आला. अरे अरे आली डांग्या डांग्या कुर्ली कुर्ली. काय आहे? घे घे, काम 25 आहे आज. बरे साईज मीडियम आहे बघा कसे आहे. फॉर्म मध्ये नाही बाई.
भाई गौऱ्या भाई फॉर्म मध्ये आज.
घे टाक. मला यायला पाहिजे नाही तर तशीच उरी मार.
नाही मला पण होते.
अरे कारली बघ. मला काय आले बारके बघायला आले.
बघते मला काय भाऊजा वरती करून बघते काय आहे ते.
अरे डांग्याला पाहिजे हो. आला आला आई हा ना.
साईज बारीक आहे पण घेऊ जमल.
बघा मित्रांनो मेहनत बघा किती असतंय. कुठले जंगलातून घुसायचं, कुठले जेटातून घुसायचं, त्याबरोबर माहिती गावऱ्याला. गौऱ्या काय करशील याला?
आला जंगात.
लापड यायला पाहिजे गौऱ्या. आला आला 100% चिंबुरे आहे. आहे आहे गौऱ्या आहे. अरे वा वा वा, घे घे. आहे बरे साईज बरे. काय करशील याला?
काय करू?
कुर्ली कर भरलेली. आली मांदीला डिमांड आहे.
भरलेली दोन दोन एक पण नाही.
डांग्याला पाहिजे गौऱ्या. आला आला. अरे अरे घालूशील. अरे
ताप ताप खाली.
अरे नाही भेटणार. टाक. गौऱ्या मोठे आहे का मीडियम आहे?
दोन
आहे मीडियम आहे.
इथं ते
काली गाली आहे ना?
लागल्या
कुर्ले कुर्ले
ही वाढली
एक नंबर गावरे, एक नंबर. आणि इकडं
कुर्ले कुर्ली
जरा साईज मीडियम आहे आपली. अरे मोठ्या कधी येतील कुर्ल्या?
येतील राम.
ही भरलेले होते बाई, बारके पण भरलेले आहे. हे घे पिशवी घे, भरलेले आहे.
ए धर ही बांध, हिला बांध ते घास.
काम 25 आहे चिंबोरीचा मग.
आले होते डांग्या. आला आला आला, आले आल्या, दोन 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 दोन, डायरेक्ट डायरेक्ट ट्रे मध्ये. चला, साईज जरा छोटी आहे.
तरी जमून घेऊ.
चल बाई, कुर्ली आले आले आले. Medium guys, medium size,
मध्यमचा.
मध्यमचा डांग्या. गावरानी सैल टाकल्या जरासा. मला येईल का? आली बाई कुर्ली तर डांग्या. आला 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 आला. अरे बाबा बाबा बाबा, कसला मोठा आहे. अरे वा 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 वा, काम 25.
काम 25 आहे, काम 25.
कसं आहे बघा, लाल लाल डोकरा आहे वाटतं, डोकरा.
लाल लाल.
बघा मित्रांनो, काम तमाम झालाय भाई. डबल एक येईल का?
100% होईल. आता ही जागा थोडी.
आता कुर्ली यायला पाहिजे हो भरलेली. मित्रांनो काय करू, डांग्या करू का कुर्ली?
काय करशील?
पडते डांग्या आला आला. दोन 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 दोन, दोन्ही मीडियम साईज. बघा दोन दोन आल्या, कसे आहेत काल्या काल्या. बस बंद कर. तर बघा मित्रांनो, आपल्या जितारी भेटली एक. कशी आहे बघा, ताजा पीस आहे जिवंत माहिली. बघा मित्रांनो, आणखी एक आला आपल्या डांग्या. पोकाल आहे जरा लाल.
पण जमून घेऊ.
बघा आपला ट्रे मध्ये अर्धा ट्रे भरलेला आहे आपल्या चिंबोऱ्या.
उचलाच.
डांगे का रो बाई, आला आला. तर बघा मित्रांनो, आपल्याला आणखी एक कुर्ली आली भरलेली. कशी आहे भरलेली, लाल लाल इटाची. काम तमाम केलाय. तुम्हाला आम्ही आता दाखवतो किती चिंबोऱ्या भेटल्या ना आपल्याला सर्व. तर चला आता चिंबोऱ्या बघूया. आपलं फगबी घुसलून घेतलं आणि आता घास बी सोडतो. आता तुम्हाला दाखवतो किती चिंबोऱ्या भेटल्या ना आपण. चला चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला आज किती चिंबोऱ्या पकडल्या. एक कॅमेरा घेऊन येते, दाखवूया ना चिंबोऱ्या. कसं आहे डांगे बघा, लाल लाल डांग्या. कुर्ली दाखवू का? कुठल्या कुठे गेल्या आहे?
नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ कुर्ली, काम तमाम केलाय. तर मित्रांनो, आज भरपूर चिंबोऱ्या पकडल्या, तुम्ही बघल्या शिव. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवे असतील तरी चॅनलला सबस्क्राईब करा. आज मित्रमंडळी भरपूर होते. तर चला असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहतो. तोपर्यंत बाय बाय.